अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. येणारे मंगळवारी म्हणजेच पंचवीस जून या दिवशी जी अंगारकी संकष्ट चतुर्थी येणार आहे तिला खूप महत्त्व आहे, कारण ती ह्या वर्षीची पहिल्यात म्हणजे सर्वात मोठी अंगारकी चतुर्थी असणार आहे. तर अंगारकी चतुर्थी दिवशी मंगळवारी येते म्हणून तिला आपण अंगारक संकष्ट चतुर्थी असं म्हणतात. या दिवशी अंगारकी ही खूप मोठी आणि महत्त्वाची असणार आहे, कारण ती ह्या वर्षीची पहिल्यात म्हणजे पहिली चतुर्थी असणार आहे. तर गणपती बाप्पा हे सर्वांचे आवडते दैवत आहे, कारण सर्व शुभ कार्याची सुरुवात आपण गणेश स्तवनाने करतो. म्हणजे कुठल्याही शुभ कार्य करताना आपण त्याची सुरुवात गणपती बाप्पाशिवाय करू शकत नाही, कारण सर्वप्रथम स्थान हे गणपतीला आहे, म्हणजेच गणेशाला सर्वप्रथम स्थान आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सम सर्वदा. म्हणजेच काय, तर हे विघ्नहर्ता आम्ही जी कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करतो त्याच्यात आम्हाला कुठलंही विघ्न येऊन देऊ नको, ते आमचं काम ते पूर्ण असं कुठल्याही विघ्नाशिवाय पार पडू दे असं म्हटलं जातं. तर गणपती हे विघ्नहर्ता आहेत, तसेच गणपती हे बुद्धीची देवता पण आहेत. आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की प्रत्येक जणाकडून आपण जी अंगारकी च चतुर्थी करतो ना त्याच्यामध्ये एक कुठली तरी चूक होते. आपण हे व्रत मनोभावे करतो, उपवास धरतो, उपासना करतो, परंतु तुम्ही ही एक चूक करू नका, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. येत्या पंचवीस जूनला जी अंगारकी आहे ती पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी चालू होणार आहे आणि रात्री त्याच दिवशी अकरा दहापर्यंत संपणार आहे. तर उदयस्थितीपासून हा म्हणजे पंचवीस जून ही अंगारकी आपण पकडणार आहोत. ज्यांना कोणाला माहीत नसेल, वर्षभरात जी आपण संकष्ट चतुर्थी करत असतो किंवा काहींनाही sankashta chaturthi वर्षभर करायला जमत नाही, त्यांनी ही एक अंगारकी चतुर्थी जरी धरली तर त्या संपूर्ण संकष्ट चतुर्थीचं फळ आपल्याला हे एका अंगारकी व्रताने मिळतं. फक्त एका अंगारकी व्रतानं आपल्याला एवढं मोठं फळ प्राप्त होतो. त्यामुळे तुम्ही अंगारकी संकष्ट चतुर्थी या दिवशी नक्कीच धरा. तुमच्या आयुष्यात खूप संकटे असतील, खूप त्रास असेल, कुठल्याही कार्यात यश मिळत नसेल किंवा मुलांच्या अभ्यासातही प्रगती होत नसेल तर हे व्रत तुम्ही नक्कीच करा. आपण मनोभावे श्रद्धेने उपवास केला, त्याची आराधना केली तर नक्कीच आपल्याला गणपती बाप्पा हे प्रसन्न होतील. आपल्या भक्तांना ते कधीही संकटात सोडत नाहीत. सर्वांना ते खूप आवडतात. अगदी लहान मुलापासून ते मोठ्या माणसापर्यंत सर्वांना गणपती बाप्पा खूपच आवडतात.
दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे म्हणजे काय, तुम्ही जर कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करत असेल किंवा तुम्ही एखादा उपवास धरला असेल तर त्या दिवशी तुम्ही सकाळी सूर्योदयाच्या अगोदर उठून नक्कीच तयारी करा. या दिवशी आपल्याला सकाळी उठून घराची साफसफाई करायची, देवपूजा करायची, नंतर गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. आपल्याला गणपतीला लाल रंगाचे जास्वंदीचे फूल तुम्ही अर्पण करा. तुम्हाला जर जास्वंदीचं फूल या दिवशी नाही भेटलं तर तुम्ही लाल रंगाचे कुठलेही फूल अर्पण करावे. नंतर एकवीस दुर्वाचे जोड गणपतीला अर्पण करायला तुम्ही विसरू नका. अभिषेक करताना पंचामृताने अभिषेक करा किंवा मधाने करा, परंतु मी तर म्हणते स्वच्छ पाण्याने तुम्ही अभिषेक करा, कारण हे पाणी आपण नंतर तीर्थ म्हणून पण घेऊ शकतो. या दिवशी आपण गणपतीला एकवीस अथर्व शीर्ष किंवा एकवीस किंवा अकरा अथर्व शीर्ष तुम्ही म्हणायचा प्रयत्न करा. तुम्हाला जर हे जमत नसेल तर तुम्ही ओम गं गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जरी जप केला तरीही चालेल. नंतर गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही छान पुसून घ्यायची आहे आणि त्यांना आसनस्थ करायचं आहे. तिथं तुम्ही गणपतीला छान असं हळदी कुंकू लावून घ्या, गंध लावून घ्या, नंतर अक्षदा व्हा, जास्वंदीचं लाल फूल व्हा, धूप दीप नैवेद्य लावून षोडोपचारी गणपती बाप्पाची आपल्याला पूजा करायची. आणि एकवीस दुर्वाची जी जोडी ना, ती जोडी ठेवताना तुम्ही एक वेळा गणपती अथर्व अथर्वशीर्ष म्हटलं तरी चालेल. मग संध्याकाळी काय करायचंय, कधी तुम्ही चंद्रोदय, ह्या वेळेस चंद्रोदय हा रात्री दहा अठ्ठावीस मिनिटांनी आहे, म्हणजेच काय तर साडेदहाला चंद्रोदय आहे. तर ह्या काय करायचं, चंद्रोदया दिवशी बरेच लोक काय करतात तर चंद्रोदय खूप उशीर असतो, त्यामुळे लोक काय करतात लवकर पटापटा आरती करून घेतात, मोदकाचा नैवेद्य गणपतीला दाखवतात आणि चंद्रोदय व्हायच्या अगोदरच बरेच जण म्हणजे उपवास हा सोडून घेतात. पण असं करायचं नाही, कारण ही कुठली चूक आहे हे आज मी तुम्हाला तेच सांगणार आहे. मग काय करायचं, फक्त उपवास धरायचा, मग धरायचा आहे म्हणून धरायचा असा करायचा नाही. तुम्ही खूप जण असं बघितलं असेल की ते निर्जल उपवास करतात, म्हणजे काहीही खात पित नाहीत. कुणी कुणी शंभर एकशे एक अथर्व शीर्षाचं आवर्तन पण करतो, पण त्याचा काय उपयोग? तुम्ही कितीही सेवा केल्या परंतु जर चंद्रोदय व्हायच्या अगोदर जर तुम्ही उपवास सोडला तर दिवसभर तुम्ही जी सेवा केली, एवढा खाटाटोप केलाय, त्याचा काही उपयोग नाही. तुम्हाला त्याचा कुठलंही फल प्राप्त होणार नाही. तुम्हाला जर चंद्रोदयापर्यंत जर उपवास सोडायचा असेल तर तुम्ही एवढी सेवा केलेली काहीही फलदायी ठरत नाही. मग चंद्रोदयाची वेळ का धरली जाते? कारण चंद्रोदयाला अर्घ दिल्यानंतर आपण उपवास सोडावा लागतो. खूप लोक चंद्राची पूजा करत नाहीत, चंद्राला अर्घही देत नाहीत, त्यामुळे त्यांना कोणताही फायदा होत नाही. बरेच जण फक्त गणपतींना मिष्टान्न जेवण देतात आणि मग मस्त असा उपवास सोडतात. तर तुम्ही असे करू नका, ही चूक तुम्ही करू नका, कारण या दिवशी चंद्राची पूजा करणे खूप महत्त्वाचं आहे. कारण या दिवशी चंद्राच्या पूजेला का महत्त्व आहे, तर या दिवशी चंद्राला गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त झालेला होता, म्हणून चंद्राचे दर्शन घेतल्याशिवाय किंवा चंद्राची पूजा केल्याशिवाय आपली पूजाही अपूर्णच राहते. म्हणून या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तुम्हाला जर सहन होत नसेल तर तुम्ही उपवास करू नका, कारण मनापासून जर तुमची इच्छा असेल की गणपती बाप्पांना आपल्या आयुष्यात सुख समाधान संकटे येऊ नये असे जर तुम्हाला वाटत असेल तर त्या घरात चंद्रोदयाच्या वेळी तुम्ही नक्कीच पाळा. तुम्हाला जर वाटेल असेल गणपतीनं आपल्या घरावरचं सर्व विघ्न दूर करावं तर तुम्ही एवढा उपवास केला तर चंद्र उदयापर्यंत नक्कीच वाट बघा. आणि ही चूक जर तुम्ही करत असाल तर ही चूक आजपासून तुम्ही करू नका. कारण कसं आहे, काही जणांना काही गोष्टीही माहीत नसतात, परंतु तुम्हाला जर एखादी गोष्ट माहीत झाली आणि तुमच्याकडून तर ती घडली तर असं आपण म्हणतो की ती आपण कळत न कळत घडली, पण आपल्याला माहीत असताना जर घडली तर आपण ती मुद्दाम करतो. त्यामुळे तुम्ही हे अशा गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा आणि गणपती बाप्पाचा पूर्ण आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करा. ओम गं गणपतये नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.